जय भीम ताई जी, सबको जय भीम जी.
हार घालायचंय का?
कुणाची पूजा होती आज? पूजा ज्यांची असेल त्यांनी लवकर यायचं ना. केव्हा पण एक सूचना मागे पण दिली होती मी, ज्यांची पूजा असेल त्यांनी या ठिकाणी लवकर यायचं आहे, आपल्या हाताने पूजा करायची आहे आणि वंदनेला पण ते हजर पाहिजे.
त्यांची एक आहे, त्यांची एक. बोला बुद्ध भगवान की हो आहे.
जय.
ते घे.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाणी सांड ना बघून जरा.
आरामाने करा. बाकीचे राहू द्या फुलं वाटलंच तर. आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशा, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणतो. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोतु सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी जे पाहत आहोत की या ठिकाणी आपण या दोन दिवसापासून पाहत आहोत की मिगार माता विशाखा, तदतच आपण या ठिकाणी पाहिलेली आहे दानशूर विशाखा. त्यानंतर आपण याही अगोदर घेतले होते की बुद्धांच्या धम्माचे टीकाकार सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आज आपण पुनश्च पाहणार आहोत बुद्धाचे मित्र आणि चाहते. या तथागतांचे मित्र आणि चाहते पाहत असताना आपण या ठिकाणी धनंजनी ब्राह्मणी जी आहे, या धनंजनी ब्राह्मणीची जी भक्ती आहे ही भक्ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तथागतांचे पुष्कळ असे मित्र आणि चाहते होते, त्यात धनंजनी सुद्धा एक होती. ती एका भारद्वाज ब्राह्मणांची पत्नी होती. तिचा पती तथागताचा तिरस्कार करीत असे, पण धनंजनी मात्र बुद्धाची, धम्माची आणि संघाची, अर्थातच बुद्धाची काय होती ती भक्तीन होती.
तिच्या या भक्तीचा उल्लेख करणं या ठिकाणी योग्य आहे. तथागत भगवान बुद्ध राजगृह नगरीजवळील वेळुवनात कलदंत निवासामध्ये थांबलेले असताना किंवा विहारात राहत असताना त्यावेळी भारद्वाज कुलातील ब्राह्मणांची धनंजनी नावाची ब्राह्मणीन अर्थातच त्याची पत्नी आपल्या पतीसोबत राजगृहात वास्तव्याला राहत होती. तिचा पती तथागतांचा हा तीव्र असा विरोधक होता, पण धनंजनीची मात्र बुद्ध, धम्म आणि संघ यावर मात्र अमाप अशी श्रद्धा होती. या त्रिरत्नाची स्तुती करण्याचा तिचा हा अट्टहास किंवा प्रघात होत होता. जेव्हा जेव्हा ती असे श्रवण करत असे किंवा जेव्हा जेव्हा ती असे म्हणू लागे तेव्हा तिचा पती आपले दोन्ही कान मात्र झाकून घेई. एकदा त्याच्याकडे पुष्कळ असे ब्राह्मण भोजनासाठी आलेले होते आणि तेव्हा त्याने तिला एक विनंती केली की दुसरे तुला काय करायचं असेल तर कर, काय करता येईल तर ते कर, पण बुद्धाची स्तुती मात्र करू नको. अभ्यागतांना या ठिकाणी तू दुखू नको, कारण मी या ठिकाणी जे ब्राह्मणांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि ते आपल्या या घरी भोजनासाठी आलेले आहेत आणि त्याचा मात्र तू अपमान करू नको. असले वचन देण्यास धनंजनी मात्र तयार नव्हती. हे असे वचन देण्यासाठी ती मात्र आपल्या पतीला हे वचन देण्यासाठी तयार नव्हती. तेव्हा खंजिराने केळ्याचे जसे तुकडे करतात ना तशा पद्धतीचे मी तुझे तुकडे तुकडे करील असं त्या पतीने तिला धमकावलेलं आहे. तसे मी तुझे तुकडे करीन अशी धमकी त्याने मात्र तिला दिली. ती आत्मबलिदान करण्यास तयार सुद्धा झाली आणि अशा प्रकारे आपले वाक स्वातंत्र्य राखून तिने बुद्ध श्रवणाच्या या पाचशे गाथा म्हणण्यास प्रारंभ केला. ती आपला प्राण त्याग देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी तयार झाली, परंतु बुद्धाचे जे श्रवण आहे, बुद्धाची जी काही श्रद्धा आहे तिचा मात्र त्याग करण्यासाठी ती तयार नव्हती. आणि मग तिने यामध्ये पुन्हा पारंगत झालेली आहे आणि मग तिने पुढे जर चालून या बुद्ध श्रवणाच्या अक्षरशः पाचशे गाथा म्हणण्यासाठी तिने मात्र प्रारंभ केला, सुरुवात केली. त्या ब्राह्मणाने बिनशरत पराजय या ठिकाणी त्याला मान्य करावा लागला किंवा तो पराजय त्यांनी मान्य केला.
भोजनपात्रे आणि सोनेरी चमचे ठेवण्यात आले व अतिथी भोजनासाठी बसले. आता दुसरा दिवस निघलेला आहे आणि जे ब्राह्मण त्यांनी या ठिकाणी भोजनासाठी बोलवलेले आहेत ते ब्राह्मण या ठिकाणी भोजनासाठी आले आणि त्यांच्या त्यांना पंक्तीला बसवलेलं आहे. त्यांच्या समोर जे आहेत भोजनाची पात्र ठेवलेली आहेत, सोनेरी चमचे ठेवलेली आहेत व अतिथी भोजनासाठी बसलेले आहेत. अतिथींना भोजन वाढताना तिची प्रभावी श्रद्धा जी आहे, तिची प्रभावी भावना जी आहे ही मात्र उचंबून आली, ही मात्र जागृत झाली आणि मध्येच तिने आपला जो चेहरा वेळुवनाकडे केला आणि वेळुवनाकडे आपलं तोंड करून तिने मात्र त्रिरत्न श्रवण म्हणण्यासाठी सुरुवात केली. अर्थातच बुद्धाचं गुणगान म्हणण्यासाठी तिने आता सुरुवात केलेली आहे. अपमानित जे काही या ठिकाणी अतिथी आले होते त्यांना पानावरून उठले. आता ते भोजनासाठी आलेले जे काही अतिथी होते, जे काही ब्राह्मण होते, ते मात्र आता भोजन करता करता त्या पानावरून उठलेले आहेत आणि एका नास्तिकेच्या या उपस्थितीने अपवित्र झालेले अन्न त्यांनी मात्र आता तोंडातून थुंकून टाकले आहे आणि ते त्या ठिकाणाहून चालते झाले. ही मेजवानीचा बेरंग झाल्यामुळे ब्राह्मणाने त्या ब्राह्मणीची मात्र खरडपट्टी काढली, अर्थातच तिला खूप अशी मारहाण केली. आपल्या पतीला भोजन वाढताना तिने पुन्हा त्रिरत्नाचे श्रवण केलेले आहे. आता आपल्या पतीला या ठिकाणी ती भोजन वाढत आहे आणि त्यानंतर सुद्धा तिची श्रद्धा मात्र उचंबून आली आणि त्या भावनेने तिने पुनश्च या ठिकाणी त्रिरत्नाचे श्रवण केलेले आहे. बुद्धांना वंदन असो, धम्मांना वंदन वंदन असो आणि संघाला वंदन असो. तिने असे श्रवण केल्यानंतर भारद्वाज ब्राह्मणास फार असा पुनश्च राग आला व तो म्हणाला, हे चांडाळणी, प्रत्येक वेळी त्या प्रत्येक वेळी त्या बोडक्या वैराग्याचीच तू तू ती गात असतेस. थांब चांडाळणी, तुझ्या त्या गुरुला आता मी जाऊन धडाच शिकवतो, असं ते आपल्या पत्नीला म्हणाला. धनंजनी म्हणाली, हे ब्राह्मणा, सदैव सागर सब्रह्म अशा या लोकात त्या अरहंत सम्यक संबुद्ध तथागतांना अशा तऱ्हेने तुम्ही बोलू शकेल अशी कोणी श्रमण ब्राह्मण देव अथवा पुरुष असेल असे मला वाटत नाही. तरी सुद्धा हे ब्राह्मणा, तू त्यांच्याकडे जा, म्हणजे तुला बुद्ध काय आहे ते समजून येईल. तेव्हा तो गांजलेल्या व अप्रसन्न झालेल्या अशा अवस्थेमध्ये तो ब्राह्मण तथागताचा शोध घेण्यासाठी निघाला आहे. त्याच्यासमोर त्याच्यासमोर आल्यावर त्याने मित्रत्वाने व विनयशीलतेने त्यांना मात्र अभिवादन केले, अर्थातच तथागतांना अभिवादन केले व कुशलाची विचारणा करून तो एका बाजूला बसला. आणि अशा रीतीने बसल्यानंतर त्याने तथागतांना काही प्रश्न विचारले.
तो प्रश्न या ठिकाणी तथागतांना विचारत आहे की सुखी जीवनासाठी कशाची हत्या करावी? भगवंतांना त्या भारद्वाज ब्राह्मणाने या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की भगवंत, सुखी जीवनासाठी नेमकी कशाची हत्या केली पाहिजे? अधिक रडावे लागू नये म्हणून कशाची हिंसा करावी? हा दुसरा प्रश्न केला. गौतमा, असे काय आहे की ज्याच्या हत्येचे तू सर्वात अधिक समर्थन करतोस? हा तिसरा या ठिकाणी प्रश्न केला. तथागतांनी या ठिकाणी उत्तर दिले, सुखप्रद जीवनासाठी क्रोधाची हत्या केली पाहिजे. जर सुखी जीवन या ठिकाणी व्यतीत करायचं असेल, सुख पाहायचं असेल तर मात्र क्रोधाची हत्या केली पाहिजे. अधिक रडावे लागू नये यासाठी क्रोधाची हिंसा केली पाहिजे. हे ब्राह्मण, ज्याचे मूळ हे विषारी आहे, ज्याची परिणती संतापात आहे आणि ज्यात प्राणघातकी माधुर्य आहे, अशा क्रोधाची श्रेष्ठ जनांनी अशा प्रकारच्या हिंसेची प्रशंसा केली आहे. भविष्यकाळात अधिक शोक करावा लागू नये म्हणून त्या क्रोधाची तू हिंसा कर, असं उत्तर मात्र तथागतांनी त्या भारद्वाज ब्राह्मणाला दिलेलं आहे. तथागतांच्या या उत्तराचे महत्त्व जाणून तो भारद्वाज ब्राह्मण बोलला, तथागता, खरोखरच आपण जे या ठिकाणी व्यतीत केलेला आहे, जो उपदेश दिलेला आहे तो अद्भुत आहे. खरोखरच तो अद्भुत आहे. जशी पडलेली वस्तू उभी करून ठेवावी किंवा जे प्रच्छन्न आहे ते प्रकट करावे अथवा मार्गभ्रष्टाला मार्ग दाखवावा किंवा ज्यांना नेत्र आहेत त्यांना बाह्य वस्तू दिसाव्यात म्हणून अंधारामध्ये दीप प्रज्वलित करावा, तशा नाना नाना प्रकारांनी बुद्धांनी आपला सद्धर्म मला या ठिकाणी सांगितलेला आहे, मला या ठिकाणी व्यतीत केला आहे. तथागता, मी बुद्ध, धम्म, संघ यांचा आश्रय स्वीकारतो, असा तो भारद्वाज ब्राह्मण बुद्धांना म्हणाला. मी गृहस्थाश्रमाचा त्याग करून प्रव्रजित होण्याची माझी इच्छा आहे, अशी विनंती या ठिकाणी त्या भारद्वाज ब्राह्मणांनी भगवंतांना केली आहे. आणि अशा प्रकारे धनंजनीच केवळ बुद्धाची भक्त या ठिकाणी राहिली आहे का? मग जी ब्राह्मणी धनंजनी होती ती या ठिकाणी बुद्धाची भक्तीन राहिलेली आहे का? तर नाही. तिने आपला जो पती आहे हा पतीलाही बुद्धाचा भक्त तिने या ठिकाणी बनवला आहे. आणि म्हणून ही धनंजनी काय झालेली आहे तर बुद्धाची भक्तीन झालेली आहे. मल्लिकेची जी श्रद्धा आहे ही सुद्धा मल्लिकेची श्रद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत आणि तदनंतर आपण या ठिकाणी थांबूयात. मल्लिकेची श्रद्धा आहे, जेव्हा तथागत बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनामध्ये वास्तव्याला होते तेव्हा एका ग्रस्ताच्या एकुलता एक प्रिय पुत्र निधन पावला आणि ह्यामुळे त्या ग्रस्ताने आपला व्यवसाय आणि खाणेपिणे सोडून दिले. तो दररोज स्मशानभूमीत जाई आणि मोठमोठ्याने विलाप करी, हे लाडक्या मुला, तू कुठे आहेस, तू कुठे आहेस? तो शोकग्रस्त पिता बुद्धाकडे आला आणि अभिवादन करून एकीकडे बसला. शून्य मनस्क निर्विकार आगमनाचे प्रायोजन व जाणण्या जाणणाऱ्या त्याच्या या अवस्थेकडे तथागतांनी पाहिले आणि तथागतांनी पाहून त्याला म्हणाले, तुझी अवस्था ठीक नाही, तुझे मनही स्थिर नाही. त्यावर तो म्हणतो, माझा एकुलता एक लाडका पुत्र मरण पावला असता माझे चित्त कसे बरे स्थिर राहू शकेल? होय सदग्रस्ता, आपले प्रियजन आपल्याला दुःख, शोक, वेदना, व्यथा, कष्ट यास कारणीभूत होतात. तो ग्रस्त रागावून बोलला. भगवंतांनी काय सांगितलेलं आहे की आपले जे काही प्रियजन आहेत, हे प्रियजन आपल्याला, हे सदग्रस्त, हे प्रियजन आपल्याला काय देतात? दुःख देतात, शोक देतात, वेदना देतात, व्यथा देतात, कष्ट देतात आणि ह्या सगळे हे आपले प्रियजन कारणीभूत आहेत. त्यावर तो ग्रस्त म्हटलेला आहे, असे कोण म्हणू शकेल? छे छे, आपले प्रियजन आपल्याला आनंद आणि सुखच देतात, असं मात्र त्याने उत्तर दिलं. आणि असे बोलून बुद्धाच्या शब्दांचा धिक्कार करून तो रागाने उठला आणि तिथून निघून गेला. जवळपास काही जुगारी दूत खेळत होती आणि तो ग्रस्त त्याच्याकडे गेला आणि श्रमण गौतमास आपली शोककथा आपण कशी सांगितली आणि त्यांनी यावर नेमकं काय उत्तर दिलं व आपण रागाने तिथून कशा पद्धतीने निघून आलो हे त्यांनी त्या ते जुगार खेळत असताना त्या लोकांना निवेदित केलं. आता ते जुगारी आहेत, ते जुगारी काय म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे, आपले प्रियजन हे आपल्या आनंदाचे व सुखाचे उगमस्थान आहे. त्या ग्रस्ताला ते जुगारी आपल्याच मताचे असल्यानंतर त्याला मात्र बरं वाटलं. म्हणजे एखादी बाब जर आपल्याला योग्य वाटत असेल आणि त्याचा जर आणखी एक दोघांनी दुजारा घेतला किंवा पाठिंबा दिला तर आपल्याला आपली जी बात आहे ती आणखीनच काय वाटते, योग्य वाटते. आणि अशाच पद्धतीने या ग्रस्ताला सुद्धा त्याचं म्हणणं या ठिकाणी योग्य वाटलेलं आहे. आता हळूहळू हळू ही गोष्ट काय झालेली आहे, पसरत गेली.
पसरता पसरता राजाच्या अंतपुरामध्ये जाऊन पसरली, म्हणजे राजाच्या राजवाड्यापर्यंत जाऊन ही बाब पोहोचली. राजाने मल्लिकेला सांगितले की तुझे श्रमण गौतम म्हणतात की प्रियजन दुःख, शोक, वेदना, व्यथा, कष्ट ह्यास कारणीभूत होतात. कारण मल्लिका राणी जी आहे ही बुद्धाची काय असते, श्रद्धा श्रद्धावान असते, बुद्ध धम्म संघ याचं आश्रित असते, याची श्रद्धावान असते. आणि म्हणून हे महाराज जे आहेत, हे राजा जे आहे, आपल्या मल्लिका राणीला असा प्रश्न विचारतात की तुझ्या या ठिकाणी तथागत असे म्हणतात की जे प्रियजन आहेत ते प्रियजन आपल्याला, आपले जे काही प्रियजन आहेत ते दुःख, शोक, वेदना, व्यथा व कष्ट यास कारणीभूत होतात. त्यावर ती मल्लिका आपल्या राजाला उत्तर देते, महाराज जर तथागतांनी असं म्हटलं असेल ना तर ते अगदीच रास्त आहे, अगदीच बरोबर आहे. पुन्हा मल्लिके जसा एखादा शिष्य गुरुच्या प्रत्येक वचनाला हो बरोबर आहे, हो बरोबर आहे असे म्हणेल आणि असं म्हणून मान्यता दाखवतो, तसेच श्रमण गौतम जे जे बोलतात ते ते जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्त आहे असे बोलून तू मान्यता दर दर्शवतेस, जा चालती हो, असा राजा सुद्धा तिला म्हटला. तेव्हा मल्लिकेने नलिधान नावाचा जो ब्राह्मण आहे आणि या नलिधान नावाच्या ब्राह्मणास पाचारण केले आणि असं सांगितलं की तू बुद्धाकडे जा आणि आपल्या वतीने बुद्धांची शिरसाष्टांग या ठिकाणी प्रणिपात कर, त्यांचे कुशल विचार आणि त्यास असं विचार की जे म्हणतात, जे लोक या ठिकाणी म्हणतात असे जे सांगतील सांगितले जाते ते खरं आहे काय, याची मात्र तू शहानिशा कर, चौकशी कर आणि जे ते काय बोलतील ते तसेच्या तसे जसे ते तसे मला येऊन या ठिकाणी नीट सांग, अशी ती मल्लिका राणी त्या ब्राह्मणाला या ठिकाणी म्हणालेली आहे, जो नलिधान ब्राह्मण होता. राणीच्या आज्ञेचे परिपालन करत असताना तो नलिधान ब्राह्मण निघाला आणि तथागताकडे जाऊन त्याने तसं वक्तव्य या ठिकाणी बोलला आणि तो म्हटला की काय असे त्यांनी विचारले, त्यावर होय ब्राह्मणा, भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे, होय ब्राह्मणा, आपले प्रियजन आपल्याला दुःख, शोक, वेदना, व्यथा, कष्ट देतात, हा पहा पुरावा. एकदा श्रावस्तीत एका स्त्रीची माता मरण पावली आणि शोकविहल होऊन वेड्यासारखी ती रस्त्यातून भटकू लागली आणि माझी आई तुम्ही पाहिली आहे का, माझी आई तुम्ही पाहिली आहे का, असे प्रत्येकाला मात्र ती विचारणा करू लागली. दुसरा या ठिकाणी भगवंतांनी पुरावा दिला, श्रावस्तीतील एका स्त्रीचा पती, बंधू, भगिनी, पुत्र, कन्या व पत्नी निधन पावले आणि शोकविहल करून ती वेड्यासारखी गल्लोगल्लीत रस्तोरस्ती भटकू लागली आणि आपले प्रियजन कुणी पाहिले आहे काय असे प्रत्येकाला ती विचारू लागली. आणखी एक पुरावा या ठिकाणी भगवंतांनी त्या ब्राह्मणांना दिलेला आहे की श्रावस्तीस एक स्त्री आपल्या माहेरी गेली आणि तिच्या घरची मंडळी पतीपासून तिला पतीपासून तिला विभक्त करून तिला न आवडणाऱ्या दुसऱ्या एकाबरोबर तिचा विवाह करून देण्याचा विचारात होती आणि तिने आपल्या पतीस हे सांगितल्यावर त्याने तिच्या देहाचे दोन तुकडे केले आणि मग स्वतः आत्महत्या केली, जेणेकरून त्या दोघांचे एकत्र या ठिकाणी निधन झाले. नलिधान ब्राह्मणाने हे सर्व हकीकत लक्षपूर्वक ऐकली आणि मलिका राणींना येऊन त्याने जशाच्या तशी येऊन कथन केली. तदनंतर राणी राजाकडे गेली आणि म्हणाली, महाराज, आपले एकुलती एक कन्या, आपल्याला एकुलती एक कन्या आहे, आपल्याला एक मुलगी आहे आणि जिचं नाव वजिरा आहे. जिचं नाव काय आहे? वजिरा आहे. आणि ही वजिरा आपणास प्रिय आहे काय महाराज? असं या ठिकाणी महाराजांना प्रश्न विचारला, अर्थातच राजाला प्रश्न विचारला. राजा म्हणतो, होय प्रिय आहे. राजाने उत्तर दिले, आपल्या लाडक्या वजिराला काही झाले तर आपल्याला दुःख होईल की नाही? पुन्हा राणीने प्रश्न विचारला. जर आता पुन्हा राजा उत्तर देतो, जर तिला काही झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार मोठा असा परिणाम होईल. महाराज, मी आपणास प्रिय आहे का? पुन्हा राणीने राजाकडे प्रश्न केलेला आहे, महाराज मी आपल्याला प्रिय आहे का? त्यावर राजाने उत्तर दिले. मलिकेने विचारलेला उत्तर देत राजा म्हटला, होय तूही मला प्रिय आहेस. मला जर काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही? पुन्हा राजा म्हणतो, जर तुला काही झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार मोठा असा परिणाम होईल. महाराज, काशी कौशल देशाचे जे काही नागरिक आहेत आणि आपल्याला हे काशी कौशल राजाचे नागरिक हे प्रिय आहेत काय? त्यावर राजा उत्तर देतो, होय. राजाने उत्तर दिले, होय. जर त्यांना काही झाले तर आपल्याला दुःख होईल की नाही? आणि त्या राजामधील लोकांना काही जर झालं तर महाराज आपल्याला दुःख होईल की नाही? असा प्रश्न केल्यानंतर जर त्यांना काही झाले तर त्याचा घोर परिणाम होईल, आणखी निराळे कसे बरे होईल? राजानं लागलीच उत्तर दिलेलं आहे की हो, असं जर झालं तर त्याचा घोर असा परिणाम होईल आणि आणखी निराळे काय बरे होईल, असं उत्तर त्या राजाने या ठिकाणी मलिका राणीला दिलेलं आहे. आणि तर मग महाराज तथागत ह्याशिवाय निराळं काही बोलले का?
नाही मलिके. राजा राजाला या ठिकाणी पश्चाताप झाला आणि पश्चाताप पश्चाताप पदक स्वराने तो या ठिकाणी बोलला की नाही मलिका राणी, जे तथागत या ठिकाणी बोलत होते, तथागतांनी या ठिकाणी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य मात्र कसं आहे, रास्त आहे, योग्य आहे, असं वेगवेगळे उदाहरण देऊन या ठिकाणी राजाचं म्हणणं जे आहे पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मलिका जी राणी आहे या मलिका राणीचं म्हणणं राजाला पटलं. अर्थातच भगवंतांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं सुद्धा या ठिकाणी तथागतांना पटलेलं आहे. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असी ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू.